ही देखून घ्या, सकाळची आज आळीम निघली आहे. आषाढी एका दिवशी निमित्तानं आज आळीम निघली आहे, देखून घ्या.
रेकॉर्डिंग करून घ्या.
जागा वेगळ्या जरा काय
जागा वेगळा येतो.
यावडी आळीम देखून घ्या. गोगा बाबा टेकडी गेला आहे. आज आषाढी एकादश आहे, तर आम्ही आज डोंगरात चालतो, तर आम्हाला आज आळीम भरपूर गवसली आहे. हा आज आम्ही आळीम द्या ह्या चालतो. आळीम गोसले आम्हाला भरपूर आज. घ्या तिकडला ही त्याने आळीम तेवढी निघेला आळीम, देखून घ्या आळीम तेवढी निघेला आळीम. इथे आज ज्यूस निघली आहे, मस्त एकदम भारी. गोगा बाबा टेकडी संभाजीनगरला आळीम निघली आहे. ही देखून घ्या आळीम, अशी निघते औरंगाबाद आळीम. हम्म.
जायसाठी आपण कुठं काढून टाक.
हम्म. आता निघल्या वाटत. हम्म. ही देखून घ्या किती भारी भारी आळींब आहे. तुम्ही या एखाद दिवस, एकदम भारी भारी आळींब आहे फार. देखून घ्या आळीम.
ही देख आळीम. आज आम्ही आळिंब वालूत मशरूम देखून घ्या. आळीम गीत लय भारी पार, एकदम भारी भारी. अरे टेकडून तुटगायची.
पोकळ केलं आहे.
आज आषाढी एकादश आहे बरा का. आषाढी एकादशी देखायला आली आळीम.
हम्म कालचा लय डाव आहे.
कालचा डाव आहे. या पुऱ्या सत्र्या झाल्या.
उद्या सकाळी आले ना.
ह्या काल ना आलो त्याच्यामुळे सगळ्या सत्र्या होऊन गेली आत. काल जर आलो असतो ना ती बोंडा बोंडा शिचली असती फार, पण जरा लेट झालो आम्ही. पुरी सत्र्या होऊन गेल्या त्या आवड यांना तर आम्ही घेतोच नाही आता. या सत्र्या होऊन गेल्या यांना घे घेतोच नाही आता फार. या इकडे आम्ही फार या दोन पिशा भरल्या आत आणि तिकडे अजून एक पिशी भरेला आहे, त्यांना आता सत्र्या घेतोच नाही.
काय नाही, दोन दोन सत्र्या आता लय भारी.
सत्र्या लय भारी आत.
काय करू
देखून घ्या आळीम. राजाला बोलायचं काय? देखून घ्या सत्र्या. इकडं आरुंबाचा भाग आहे, भावसिंगपुरा आणि त्या इकडे आहे सगळा भावसिंगपुरा इथून दिसत.
येणार आहे.
इकडं खाली या बरा का.
वाव, लय भारी.
इकडे आळिंबा खाली वास व्हायला फार. हा
अजून दुसरं काय काय नाही आणलं.
इकडे या बरं का.
व्हिडिओ आहे का?
इकडे या सत्र्या या सत्र्या पुरे ह्याच एवढी आळिंबा ही
म्हणजे की मोठी जाती
ही आळिंबा पुरी तीच आहे पारी. हा हम्म
बडे जाती आहे मध्ये खानदानाचे. इथे काय कापर आहे काय?
हम्म ते हम्म खंद
ए, यात घाण झालंय.
अरे हे इकडं लई मग मातीतून उरले आजू.
घ्या नो खंद ये देखा आता
भुईफोडार होय, भुईफोड
हा
भुई फोडा
अरे हे इकडे मातीतून उरले ह्या.
भुई फोडा का तो रे.
हा कामात लागलं कोण केलं तुम्ही येतात
घ्या मिरची करायला. अरे घ्या घ्या भारी भारी आत भुई फोडा ते.
काढ आता खरी
अरे एकदम मुख्य पार.
अंडी.
अंडी.
मग चांगलं भुईफोडच वाढतो.
अरे आजू इकडं पिल्लाला द्यायची ह्या एका देखा बारीक.
<laughs>
का बोल दिसायला लागला होते सत्रे.
चांगला नाही दिसत.
बोल दिसलं का सत्र्या कोण
सत्रे घेऊन रे काय
पडताना किती भारी वाटत.
नाही तर मग सुटेल.
नाही रे, आईच लय आवड आहे त्यांना झालं. पिशा काढू काय?
नको, पिशा दिसल्या पाहिजे.
अरे उभा सांगा ना.
या आळीम खायला या. या आवडी आणली पार ही देखून घ्या,
अशी जवळून घे ना, अशी झूम करून.
ही देखून घ्या आळीम
काय उलटी काढू राहिला काय तू?
कशी उलटी
तोंडा पण गुढी वाढत जाऊन काढा टाक नाही.
या आवडी आणली आळीम आज. हे वेगवेगळे केले मठाले बारीक सगळे अशी वेगवेगळे केले. आणि इकडं औरंगाबादचा उलासा कोपरा आहे भावशेमपूर एकला.